नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज खूप वेळा आपला यूट्यूब चॅनल पाहिला आहे. Dipak Belekar या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला आहे, लाईक केला आहे. तर आज आपण गौरी गणपती या सणामध्ये आपण गौरीचं आपण आगमन करतो, गणपतीचं आगमन करतो. तर आज आपण गणपतीसुद्धा छानपैकी आगमन केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज गौरी पूजन. तर आज गौरीचं सुद्धा छान असं आपण आपल्या बेलेकर परिवाराच्या वतीने सर्वांनी, सर्व कुटुंबाने अतिशय छान अशी गौरी बसवलेली आहे. तरी तुम्ही सर्वांना मी सजावट दाखवण्यासाठी मी आज हा ब्लॉग तयार करत आहे. तर नक्की आपण संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक शेअर नक्की करा. आणि कशी वाटली तुम्हाला गौरी आमची ते मग तर नक्की व्हिडिओमध्ये तुम्ही लाईक करून शेअर करून सांगा. आणि या तर आपण बघूया आपण कसं काय आहे आपली गौरी. अतिशय छान असा आपण या तर आपण पहिला आपण मी तुम्हाला दाखवणार आहे आपली जुन्या पद्धतीची पारंपरिक पद्धतीने जे आपलं धान्य साफसफाई करतो आपण, स्वच्छ करतो, त्या पद्धतीने जुना जी पारंपरिक पद्धत आहे ते आपण दाखवू शकतो. ही माझी गौरी माता पहिली आपली लक्ष्मी जशी आहे तशीच ही सुपामध्ये पाकडून स्वच्छ धान्य स्वच्छ करत आहे. आणि हुबेहूब तुम्हाला असं वाटेल की खरंच खरी एक महिला बसली का, आपल्या घरातली गौरी बसली का. अतिशय छान असा त्यांनी आमच्या महिलांनी खूप असं सजवलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तिथं, तर आपण पाहू शकता महाराष्ट्रातील पारंपरिक पद्धतीचं सांप्रदायिक वारकरी संप्रदाय यांचं एक अतिशय छान असं टाळ माळ आणि अतिशय छान असं एक मूल दाखवलेलं आहे. हे वारकरी संप्रदायिक मधून आहे. त्याच्या पाठीमागं मस्त हिरवळ आहे, खूप छान. त्याच्यानंतर आपली छोटीशी गौरी हे पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पहा तुम्ही एक छोटीशी गौरी वृक्षारोपण करताना आपल्याला झाडे लावा झाडे जगवा या पद्धतीने एक अतिशय छान देखावा केलेला आहे. तुम्ही बघा, एक छोटीशी गौरी आपल्याला वृक्षारोपण करत आहे. हे छोटस झाड आहे, तिने एक झाड लावलेलं आहे. आणि सर्वांना असा एक मेसेज जातो की तुम्ही सर्वांनी गौरीच्या रूपामध्ये येऊन वृक्षारोपण करा, झाडे लावा, झाडे जगवा, असा एक संदेश आपल्याला मिळाला आहे. तर त्याच्यानंतर आपण पाहू शकता तुम्ही पहा किती छान असं ते छोटीशी मूर्ती आणि ते झाड लावलेलं तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर अतिशय छान असं वाटत आहे हे पाहून. आणि त्याच्यानंतर आपली ही मोठी गौरी सावित्री, जे वट पौर्णिमेच्या टायमाला आपण वट पौर्णिमेच्या टायमाला वट पूजन करतो आणि ते सुद्धा छान असा देखावा, त्याच्यावर चिमणी, वडाचे झाड, त्याला दोरा अरबलेला बघा तुम्ही किती छान असा दोरा लावलेला दिसतोय. एकदम छान असं ते देखावा आहे. तसंच खाली सुद्धा एक गौरी पूजन करत आहे, भोजन करत आहे. असं थोडस अतिशय छान असं तुम्हाला हे देखावा आहे. तर खूप छान असं बनवलं आहे. तुम्ही नक्कीच त्या पाहिल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटेल की हे घरी जसं काय खरंच घरी माणसं बसलेत त्या पद्धतीने हा देखावा बनवलेला आहे. असा सर्व देखावा एक नैसर्गिक पद्धतीने बनवला आहे की आपल्या महाराष्ट्राला, भारताला एक चांगला मेसेज जावो. छान असं वृक्षारोपण असेल, परत धान्याचं जे जुन्या पद्धतीने आपण धान्य साफ करतो ते असेल, वारकरी संप्रदायिक असेल, आणि त्याच्यानंतर अतिशय छान जी आपली सावित्री जी मुलगी शिकली प्रगती झाली ह्या एक छान असा मेसेज हा इथं दिला आहे. तुम्ही पाहू शकता इथे एक असा सुंदर असा देखावा आहे. सावित्री महाविद्यालय मुख्याध्यापिका मुलगी शिकली प्रगती झाली, हा अतिशय छान देखावा आहे. तर आपण नक्कीच मुलगी शिकली प्रगती झाली या गोष्टीला आपण बोलतो पण करतो का हे सुद्धा त्यांनी दाखवलं आहे. मुलगी शिकल्याच्या नंतर मुख्याध्यापिका होऊ शकते, पायलट होऊ शकते आणि जी काही आपण होऊ शकतो ते सुद्धा मुली सुद्धा होऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही पाहू शकता खूप छान असा देखावा इथं बनवलेला आहे. तर नक्कीच या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. असेच एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही येणार आहोत. या साईडला त्यांचा तुम्ही पाहू शकता, त्यांना खेळणी, खाऊ हे सगळं इथं, बाहुली, घोडा, गाय, म्हणजे जे काय त्यांना लक्ष्मीच्या मुलांना आपल्या जसं आपण घरी आल्यावर आपल्या बहिणींच्या मुलांना खेळायला देतो अशा पद्धतीने इथं सगळं साज त्यांचा ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता वरती सुद्धा छत खूप सुंदर असं ते दिलेलं आहे. अतिशय एकदम प्रसन्न असं वाटतंय हे पाहून. तर नक्कीच तुम्ही पाहू शकता की या गोष्टी केल्याच्या नंतर किती आनंद असतो. तर नक्की तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच मेसेज करून तुम्ही माझ्या ह्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा यूट्यूबला. धन्यवाद.